आता आम्ही चाललो आहे त्या साईडला पाखरवण्यात ना, हत्तीच्या पाखरात, कोनवण्यात. त्या साईडला तिकडे देवली धरणवाडी आहे. त्या साईडला आमच्या वाडीचं पाणी, आमच्या तीन वाड्यामध्ये जे पाणी येतं वरून डोंगराच्या मधून, तिकडे आम्ही जातो आहे. ओ बाय, तिथं तू पडला, तिथं मी पण पडलो. स्लीप झाला गवतावरून पाय.
पटकन काय व्हायचं समजत नाही.
तर इथं कुठे उतर खाली. हो, इकडे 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 इकडे
इकडं आपण शेतात मागं पुढे.
तिथून उतराय. चल चल, तिकडून चल.
इकडं उतरून आहे काय? खड्डा नाही समजत ना पटकन.
सावकाश सावकाश. आंब्याला मोर पण भरपूर आला आहे, अजून कैऱ्यावर आलंच नाही अजून. आता आम्ही प्रॉपर पोचलो हत्तीच्या पाखरामध्ये. तिथून पुढे आम्ही चाललो आहे आता आमच्या तिथून पाण्याचा झरा आहे, तिथून पाईप लागला आहे तिथून. हा कैऱ्या आहेत ना, मग काढूया आपण. त्याच्यावर कैऱ्या त्या कैऱ्या आम्ही काढून देतो. हो, किती कैऱ्या भेटल्या बघ? काय टाकलेस ना?
नाही, पण टाकतो.
ती एक एवढ्या कैऱ्या भेट जुई असेल ती, ती जुई बहीण असेल.
एक वरती राहिली बघ.
आता आम्ही आलो इकडे हत्तीच्या पाखरात.
त्यामुळे दिल्लीत आलो.
हां, बिवली, ही तर बिवली धरणवाडी. बरं घर दिसत आहेत. येऊन पोचलो आहे म्हणजे टाकीच्या इथं. नवीन टाकीचा चौतरा बांधला आहे इथं आधी. इकडे लोक लाकडं वगैरे तोडत आहेत. ही पूर्ण टाकी आहे. हा काय बोलतोस? अरे इथं टाकी आहे, ती काय वॉल खोलायला इथं जागा नाही, पूर्ण लोखंडी पाईप आहे. हा तो काय इथे पाणी होतं खाली आता.
पाणी प्यायला आहे का? हा
हां.
नसेल तर मग इथे ट्राय करू नाही तर खालनं बरोबर व्हायला लागेल.
नाही नाही, हाय पाणी. हा पाईप आमच्या वाडीत जातो भोरवाडीमध्ये. तिथं मोठी टाकी आहे, तिथून मग पाणी सगळीकडे तीन वाड्यामध्ये जातो, मोहल्ला, बौद्धवाडी, शिर्केवाडी. पाणी इथे निवळेपर्यंत आम्ही बिस्किट खातो आहे आणि ओरिओचं बिस्किट आणलं आहे. पाणी आपला खड्डा गेला पाणी साचायला आणि निवायला वेळ दिला. एवढ्या स्पीडला इथल्या झऱ्याला पाणी आहे.
पडू कळाला.
<clears throat> मस्त आम्ही पाणी पितोय. इकडचं पाणी घ्यायचं जास्त करून, थोडासा गदूळ आहे पण ठीक आहे. हा अजून मजबूत करायला पाहिजे.
तर बऱ्यापैकी आहे खुर्च्या.
मस्त थंडगार सावलीमध्ये थंडगार पाणी, निसर्गातील थंडगार पाणी, निसर्गाच्या झऱ्यातून आलेले थंडगार पाणी आमच्या गरम गरम झालेल्या शरीरामध्ये गेलं, उन्हातून गरम झालेल्या शरीरामध्ये गेलं. हां, मी पण आता तेच करतो, टोपी धुवून घेतो. मातीत पडला बा आपला कॅमेरा. वॉटरप्रूफ ऐसा दिसतंय, देख कसं दिसतंय एकदम.
आम्ही डोंगर चढणार.
तुला रुमाल पाहिजे?
गार गार. हा, थंड थंड वाटतं. पूर्ण कानावर गेलो. मस्त वाटतं रे, एक नंबर. जाम भारी काम भारी, जाम भारी आणि काम भारी. फणस पण आहे, फणस काढून न्यायचा विचार आहे आमचा. कच्चेच असतील ते, पिकले नसतील. भाजी करता येईल कच्च्यांची. ऐकलं, भाजीसाठी मस्त येते.
नाही, काढ ना तुम्ही.
फायनली आम्ही शोधून शोधून आमच्या मेन रोडला आलेला आहे, ज्या रोडने आम्ही इकडून जायचो. कारण का ह्या रोडवरती आम्हाला आता कळत नाही की नक्की रोड कुठून होता, कारण का जंगल असल्यामुळे पूर्ण झाडं बिडं वाढलेत, जाळी वाढलेत, ते सगळे रस्ते वाढलेत, त्यामुळे कळत नव्हतं. आता आम्ही वरून जाताना आम्ही पूर्ण वरून तिकडून गेलो होतो आणि आम्हाला आता येताना इथून रस्ता भेटला यायचा. हा इथं वडाचं झाड आहे, बरोबर आपण इकडून जाऊ आहे. आता आपण तिथून खाली उतरूया. कुठून रे? नवीन तिथून खाली उतरूया. ऐकलंस? आता आम्ही पूर्ण एक डोंगराचा राऊंड मारून आम्ही इथे आलो नवींद्राच्या ठिकाणी. नवींद्राची कालकाई आहे, म्हणजे आमची जिथे देवी आहे, हा नवींद्राची कालकाई. आमच्या आमच्या पालखीमध्ये, गावच्या पालखीमध्ये जिची मूर्ती आहे त्या ठिकाणी घंटी वाजवतो. नारळ बिवून फोडला आहे. नंतर तर म्हणजे आता मी पूर्ण 4 तासानंतर घरी चाललो आहे. पूर्ण जंगलातून म्हणजे वरतून गेलो आम्ही कोसल्यात, कोसल्यातून वरती गेलो सड्यावरती, सड्यावरून आता आम्ही नवींद्रावरून आलो आहे खाली उतरून. वरती पाणीचं बघायला गेलो होतो आम्ही. आमच्या वाडीचे पाणी येतं तिथूनसुद्धा पाण्याचं बघितलं. जास्त करवंद काढत बसलो नाही, कैऱ्या भेटल्या आणि जास्त कोकम भेटले कच्चे, ते ते आणलेले आम्ही वर चढून बघितलं असेल तुम्ही व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आम्ही हा सगळा कोकणचा रानमेवा आम्ही जमा करून आणलेला आहे, जेवढा भेटेल तेवढा. आता भरपूर ऊन झाले, 12 वाजले आता. आता आम्ही चाललो आहे घरी. आता नवींद्राच्या इथून आम्ही येतो आहे. नवींद्र हे पण ठिकाणच आहे आमच्याकडे, इथे सुद्धा पाणी असतं. इथे पहिले आम्ही बैल आणायचो तेव्हा इथे पाणी प्यायला यायचे बैल, पण इथे पाणी दिसत नाही. इथे वरती पाणी आहे.
तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच कोकणी व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमचे जे लाईक्स असतात ते आमच्यासाठी एक प्रोत्साहन असतं, म्हणजे आम्हाला तुम्हाला ते व्हिडिओ आवडत आहेत आणि त्याच्यावरती कमेंटसुद्धा असतील तर अजूनच उत्तम. आणि सबस्क्राईब करून ठेवा. बाकी काय बोलणं नाही आमचं. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.